मंडळी, हा B.Ed.चा 105 जो कोर्स आहे त्याचा ए पाठ सूक्ष्म कौशल्य पाठ, सेतुपाठ, अभिरूप पाठ ही नियोजन वही आहे. तर ही वही सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट असते प्लॅन काढायची. 2025-26 हे साल आहे आणि सेमिस्टर पॅटर्न जो बदल त्याच्या आधारावर हा लेसन प्लॅन आहे. माझा विषय बघू शकता तुम्ही, अध्यापन पद्धती एक इंग्रजी आहे आणि दुसरी आहे इतिहास. तर ते कशा पद्धतीने मी लिहिले आहे ते तुम्हाला दाखवते. पाठ चेक झाले, काही चेक करायचे बाकी आहेत. आणि ही आहे अनुक्रमणिका, म्हणजे याच्यामध्ये तुम्ही कौशल्याचे कोणकोणते घटक 6 तुम्हाला कौशल्य करायचे आहे, त्यांचे अध्यापन पुनरुध्यापन ते लिहायचे आहे. त्याच्यानंतर सेतुपाठ घ्यायचे आहेत 4, त्यांचे डेट लिहायचे आहे तुम्ही कोणत्या तारखेला घेतले आहेत, स्टँडर्ड लिहायचं आहे, परत राज्य म्हणजे पाठांचे नाव लिहायचं आहे. आणि इथं आहेत पाठ्यघटक, अभिरूप पाठ जे 2 घेतले तुम्ही, महाराष्ट्र राज्याची निर्मिती आणि दुसरा आहे माझा ग्रामर आर्टिकल्स. हे अशा पद्धतीने तुम्हाला अनुक्रमणिका. पण सूक्ष्म पाठ हा आहे सूक्ष्म पाठ एक, याच्यामध्ये आहे introduction skill, childrens are going to school he poem घेतली, ही टीच आहे आणि त्याच्या या आलं रिटीच, तोच टॉपिक आहे फक्त टीच रिटीच अशा पद्धतीने असणार आहे. आणि त्याचं मूल्यमापन. आता हे आहे ब्लॅकबोर्ड रायटिंग. ब्लॅकबोर्ड रायटिंगमध्ये ब्लॅकबोर्डवरती कशा तुम्ही पद्धतीने तुम्ही राईट करणार ते ब्लॅकबोर्ड रायटिंगसुद्धा तुम्हाला अशा पद्धतीने प्लॅन काढून लावायचं आहे. हे बघू शकता तुम्ही. ब्लॅकबोर्ड रायटिंग करताना कोणत्या पद्धतीचा तुम्ही टीचिंग हॅबिट्सचा वापर करणार तर ते सुद्धा तुम्ही लेसन अनुसरून लावायचं आहे. रिटीच अँड एक्सप्लेनेशन स्किल म्हणजे प्रस्तावना कौशल्य किंवा नॅरेशन आपण म्हणतो, एक्सप्लेनेशन, प्रेझेंटेशन. तर याच्यामध्ये टॉपिक घेतला आहे childrens are going to school. तर कशा पद्धतीने आपण एक्सप्लेनेशन करू, स्टार्टिंगला आपल्याला सुरुवात करायची आहे, today we are going to school, परत हाऊ, त्याच्यानंतर क्वेश्चन विचारायचं आहे, त्या पोएमला रिलेटेड एक आपण टीचर आहे एखादी पिक्चर लावायची. इथं लगेच सूक्ष्म कौशल्याचे उपघटक, student participate, pupil participate, plan recapitulation, final statement काय होतं आपल्याला आपलं लेक्चर एंडिंग करताना ते इथं ॲड करायचं आहे. आणि हे झालं रिटीच. हे झालं प्रश्न कौशल्य. लेसन झाल्यानंतर आपल्याला विद्यार्थ्यांना प्रश्न विचारायचे असतात, ते प्रश्न तुम्ही कशा पद्धतीने विचारणार, विद्यार्थी त्याच्यावरती कशा पद्धतीने उत्तर देणार, हे आपल्याला प्रश्न कौशल्यामध्ये शिकवावं लागतं. उच्चस्तरीय प्रश्न, निम्नस्तरीय प्रश्न, अशा पद्धतीचे प्रश्न जे असतात आणि एकूण परिणामकारकता आपल्याला शेवटी सांगायची असते. रिटीची झाला. आता हे झाले चेतक बदल. तर आज आपण काय शिकणार म्हणजे टीच करायचं आहे चेतक बदल कशा पद्धतीने, हावभाव, आपले इन्स्पिरेशन कशा पद्धतीने आपण चेंज करतो हे याच्यामध्ये शिक्षक हालचाल, आवाजातील विद्यार्थ्यांचा किती सहभाग झाला हे चेतक बदलमध्ये आपल्याला दिसतं. रिटीच.
तर याच्यामध्ये आहे how glass is made हा सब्जेक्ट म्हणजे टॉपिक घेतला आहे. तर टीचिंग पॉईंट्स आहे, प्रोज आहे एक. तर हे स्किल आहे लाऊड रीडिंग, म्हणजे रीड करताना आपले एक्सप्रेशन कसे असतात, आपला आवाजाचा चढउतार कसा असतो, आपण कुठे स्टॉप घेतो, कामाला किती स्टॉप घेतो, कशा पद्धती शब्दात जोर देतो, हे लाऊड रीडिंग म्हणजे प्रकट वाचनमध्ये आपल्याला दिसतं. म्हणजे रीडिंग करताना सुद्धा आपला हावभाव एका शिक्षकासारखाच पाहिजे आहे. इथं बघा तुम्ही आता व्हॉईसमध्ये बघू शकता, counselling, presentation, variation, voice, gesture, loud reading, जोरात वाचन, म्हणजे असंही लाऊड रिडिंग्स म्हणजे प्रकट वाचन, हा सुद्धा एक आपल्याला मायक्रो टीचिंगचा स्किल आहे आपल्यामध्ये. हे झालं रिटीच. हा असतो टेक्नॉलॉजी बेस्ड प्रयोग असतो तो, जो सायन्स जे विद्यार्थी असतात त्यांना हा असतो. सायन्स मॅथ आमचा नसल्यामुळे आम्हाला नाही. सूक्ष्म कौशल्याचे घटक झाले. आता सेतुपाठ बघायचे आहेत. सेतुपाठ हे जे दोन विषय असतात आपले, ते दोन विषयांवरती चार सेतुपाठ काढायचे असतात. म्हणजे एका विषयाचे दोन सेतुपाठ आणि दुसऱ्या विषयाचे दोन सेतुपाठ, असे चार सेतुपाठ आपल्याला काढायचे आहेत. हा झाला पहिला सेतुपाठ आदर्श राज्यकर्ता, जो की मी लाईव्ह पण रेकॉर्ड करून टाकला आहे. पण मग तो लिहावा कसा लागतो आपल्याला लेसन प्लॅनमध्ये, जे चेकिंगला आपण आपल्या जे शिक्षक असतात त्यांच्याकडून जेव्हा आपण प्राध्यापक प्रोफेसर असतात त्यांच्याकडून चेक करून घेतो, तर ते कशा पद्धतीने लिहावं लागेल ते बघू शकता तुम्ही. तेव्हा याच्यामध्ये प्रस्तावना, हेतुकथन, विषय विवेचन, संकलन, स्वाध्याय अशा पद्धतीने लिहायचं आहे. त्याच्यानंतर इथे शिक्षक कृती, विद्यार्थी कृती वाचल्यावर तुम्हाला समजून जात असेल थोडंफार. आणि इथं आहे ब्लॅकबोर्ड रायटिंग. हे माझे दोन सेतुपाठ झाले पहिले इतिहास विषयावरती. आता दुसरे दोन सेतुपाठ आहेत ते माझे इंग्रजीवरती राहतील. ते कशा पद्धतीने काढले तुम्ही बघू शकता, कोणकोणते पॉईंट घेतले. जो टॉपिक आहे त्या टॉपिकच्या रिलेटेड टीचर हाईट्स म्हणजे चित्र किंवा तुम्ही काय दाखवणार ते विद्यार्थ्यांना, ते सुद्धा इथं तुम्हाला कॉपी काढून इथं लावायचे आहेत. अशा पद्धतीने ब्लॅकबोर्ड रायटिंग करायची, पॉईंट कोणते कोणते काढणार, कशा पद्धतीचे प्रश्न तुम्ही लिहिणार ते. आणि हा आहे सेतुपाठ 3 इंग्रजीचा. दोन माझे हिस्ट्रीचे झाले, हे इंग्लिशचं. हे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने प्लॅन काढायचा आहे. मी याचा सेपरेट व्हिडिओ टाकलेलाच आहे एक, पण मी ही पूर्ण बुकची तुम्हाला जी बायडिंग आहे, मी जिचे आता फर्स्ट सेमिस्टर माझं कंप्लीट झालं आहे, ते पूर्ण बुकची बायडिंगचं मी तुम्हाला एक व्हिडिओ रेकॉर्ड करून तुम्हाला टाकते मी. हा आहे अभिरूप पाठ, जो की आपल्याला अर्धा तासापर्यंत घ्यावा लागतो, जेणेकरून पूर्ण पाठ किंवा अर्धा पाठ तरी त्याच्यामध्ये कव्हर करावा लागतो. अभिरूप पाठ हा सांघिक संघ मिळून आपल्याला तो पाठ घ्यायचा असतो. दुसरं पेज मी फास्ट फास्ट दाखवते की जास्त व्हिडिओ मोठा व्हायला. हे बघू शकता तुम्ही फलक लेखा अभिरूप पाठ 2 तंत्रज्ञानावर आधारित.
निरीक्षण याच्यामध्ये पाठ निरीक्षणामध्ये दुसरे विद्यार्थी शिक्षक जेव्हा पाठ घेईल तेव्हा त्यांच्या पाठ जे कशा पद्धतीने घेत आहे त्याचं निरीक्षण आपल्याला करायचं आहे आणि ते लिहायचं आहे याच्यात. मी फक्त तुम्हाला दाखवते फास्ट फास्ट, म्हणजे तुम्हाला कळून जाईल. बदललेलं असल्यामुळे खूप किचकट पद्धतीने सर्व गेलेले आहे, कारण की सिलेबस सेमिस्टर पॅटर्न त्याच्यामुळे खूपच अवघड. सूक्ष्म पाठ आता 105चा ए पार्ट झाला. आता बी पार्ट हा तंत्रज्ञानावर आधारित आहे, सेमिस्टर फर्स्ट त्याच्यामधला बी पार्ट तो कसा घ्यायचा आहे आपल्याला, micro teaching integration and simulation lesson आणि बी डिजिटल टीचिंग स्किल, हे अशा पद्धतीचे दोन पॉईंट आहे. म्हणजे झूमवरती आपल्याला दोन लेक्चर घ्यायचे आहेत आणि दोन लेक्चर हे डिजिटल जे स्मार्ट बोर्ड आहे स्मार्ट बोर्डवरती आपल्याला दोन लेक्चर घ्यायचे आहेत. ते दोन लेक्चर आपल्याला स्मार्ट बोर्डवरती PPT पण बनवायची आहे आणि परत त्याचे व्हिडिओ रेकॉर्ड करायचे आणि त्याच्या PPT आपल्याला न लिहिता टाईप करून त्याचा आपल्याला प्लॅन करायचा. तुम्ही कशा पद्धतीने तुम्हाला दाखवते. Digital lesson sensoric mode and digital lesson and sensoric mode, हे आहे दोन लेसन. इतिहास आणि इंग्लिश यांचे दोन लेसन, नंतर इतिहास आणि इंग्लिशचे दोन लेसन. हा आहे डिजिटल लेसन प्लॅन एक हिस्ट्रीचा. हे बघा तुम्ही अशा पद्धतीने तुम्हाला डिजिटल लेसन प्लॅन काढायचा आहे, लिहायचा आहे आणि वरचा सर टाईप पण. आणि त्याच्यामध्ये तुम्ही जी PPT वापरणार आहे ते PPTचे सुद्धा कलर प्रिंट काढून लावायचे. हे स्मार्ट बोर्डवरचे लेसन प्लॅन, हा लेसन प्लॅन 2 आहे. आता types of noun PPT. Digital lesson plan 2 English. हे जे डिजिटल लेसन प्लॅन आहे दोन, त्याच्यामध्ये हे सेन्सोरिक म्हणजे जे झूम मीटिंगने आपलं लेसन म्हणजे किंवा पाठ घेतो ते आहेत. तर त्याच्यामध्ये आपल्याला गुगल फॉर्म जॉईन करायचं आहे. गुगल फॉर्मवरती एक लिंक तयार करायची, म्हणजे 10 प्रश्न आपल्याला ते तयार करायचे. गुगल फॉर्मची याची झूमची मीटिंग अटेंड करायची, झूमवरती आपल्याला लेक्चर घ्यायचं आहे, PPT किंवा जे काही आपल्याला साहित्य असेल ते आपल्याला प्रोव्हाइड करून त्याचा हा प्लॅन अशा पद्धतीने आपल्याला रेकॉर्ड करून ठेवायचा आहे. ही झाली PPT हिस्ट्रीची. ती PPT मी टाईप करून घेतलं, म्हणजे डिजिटल लेसन प्लॅन टाईप अशा पद्धतीने स्क्रीनशॉट काढायचा आहे, अटेंडन्स त्याचे. हे परत झालं सादरीकरण वगैरे कशा पद्धतीने घ्यायचे, कोण कोण जॉईन होतं विद्यार्थी कशा पद्धतीने अशा पद्धतीने रेकॉर्ड करायचे. हे B.Ed.चं फर्स्ट सेमिस्टर, बापरे बाप कुठं ॲडमिशन घेतलं गेलं B.Ed.ला असं वाटत होतं. गुगल फॉर्म तयार करायचे, त्याच्यामध्ये जो पाठ घेतला त्या पाठावर रिलेटेड आपल्याला 10 प्रश्न काढायचे आहेत बहुपर्यायी, आणि ते प्रश्न काढून त्यांचा एक सॉल्व केलेले जे प्रश्न आहेत त्यांचीसुद्धा आपल्याला अशी प्रिंट लावायची, आणि जे प्रश्न तुम्ही काढले ते सुद्धा प्रिंट काढून लावायचे, ती लिंक शेअर करायची विद्यार्थी शिक्षकामध्ये आणि त्यांना ती सॉल्व करायला लावायची.
आता हा जरा डिजिटल लेसन प्लॅन 4 जो की झूमवरतीच घेतला आहे तो, पण हा इंग्लिशचा आहे. तर बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने केलं आहे. हे बघा, इंग्लिशचे जे मी लेसन प्लॅन घेतला आहे त्याचा PPTचा तो स्क्रीनशॉट झूम मीटिंगवरचा, झूम मीटिंग घेताना माझा स्वतःचा स्क्रीनशॉट अशा पद्धतीने घेतला. तर हे प्रेझेंटेशन कशा पद्धतीने घेतलं, जसं की आपण लिहितो ना, तर लिहिलेलं आहे तेच आपल्याला PPT PDFमध्ये टाईप करून ठेवायचं आहे. ही ती PPT आहे. ही अटेंडन्स, पार्टिसिपेट, लाईव्ह लेक्चर घेत असतानाचे स्क्रीनशॉट जॉईन करायचे. हे बघू शकता तुम्ही केलं आहे ते गुगल फॉर्मचे कलर क्वेश्चन्स अँसर आहेत त्याचेसुद्धा लिंक आपण इथं अशा पद्धतीने 105 जो कोर्स आहे B.Edचा फर्स्ट सेमिस्टरचा फर्स्ट इयरचा, त्याचं मी तुम्हाला कशा पद्धतीने मी प्लॅन काढले, 6 महिन्याची मेहनत आहे माझी आणि त्याची मी किती मेहनत घेतली त्याची तुम्ही आयडिया करू शकत नाही, कारण की जेव्हा प्रॅक्टिकली तुम्ही ते करणार तेव्हा तुम्हाला ते समजेल. पण माझ्या या प्लॅनमुळे तुम्हाला थोडीफार तरी मदत होईल असे मला वाटते आणि मी जे काही वर्क केले ते तुमच्यासमोर तुम्हाला मदतीस मी प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करते.